ही एक वस्तू नेहमी जवळ ठेवा सर्व कामे त्वरित पूर्ण होतील जर आपल्या आयुष्यात अनेक समस्या किंवा अडचणी असल्यास त्या सर्व प्रकारच्या समस्येवर निवारण करण्यासाठी हा एक अत्यंत गुणकारी आणि महत्वाचा उपाय करावा लागणार आहे त्यामुळे आपल्या आयुष्यातील समस्या संपून जातील व माता लक्ष्मीची असीम कृपा आपल्यावर होईल या उपायामुळे आपल्यावर कोणत्याही व्यक्तीने तांत्रिक बाधा केल्यास किंवा कसली तरी भयंकर भीती वाटत असेल तर त्याचे निवारण होते याशिवाय ग्रहदोष कर्जमुक्ती या समस्या दूर होतील तसेच आपली सर्व मनोकामनांची म्हणजे संतती प्राप्तीची इच्छा पूर्ण होईल याशिवाय ही वस्तू घरामध्ये ठेवल्याने घरातील भांडण तंटे बंद होऊन मानसिक शांतता मिळते तसेच हे सर्व चमत्कारी फायदे औदुंबर वृक्षाचे आहेत औदुंबर वृक्षामध्ये अशी एक वस्तू आहे की जी धारण केल्याने आपल्याला हे लाभ मिळते एका पौराणिक कथेनुसार एकदा हिरण्यकश्यपू राक्षसाला मारण्यासाठी भगवान श्रीहरी विष्णूंनी नरसिंहाचा अवतार घेतला होता कारण हिरण्याकश्यपू राक्षस हा भक्त खूप त्रास देत असत त्याचा छळ करत एकदा त्याने विचारले की कुठे आहे तुझा देव तेव्हा प्रह्लाद म्हणाला की देव चराचरा मध्ये आहे हे ऐकून हिरण्यकश्यपूने तिथे असणाऱ्या औदुंबर लाकडाच्या खांबाला पायाने लात मारली आणि त्याच क्षणी तो खांब होऊन नरसिंह भगवान प्रकट झाले आणि त्यांनी हिरण्यकश्यपुला राजवाड्याच्या चौकटीवर दाबून धरून त्याचे पोट फाडले मित्र मैत्रिणींनो पुढे जाण्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्रीस्वामी समर्थ नक्की लिहा परंतु हिरण्यकश्यपूचे पोटामध्ये असणाऱ्या कलिकुंड विषामुळे भगवान नरसिंहांचे नखांमध्ये प्रचंड आगवायला लागली त्यावेळी माता लक्ष्मीने तिथे जवळ असणाऱ्या औदुंबर वृक्षाची फळे आणून भगवान श्री नरसिंहांना त्यावर त्यांची नखे फळामध्ये घासायला सांगितले औदुंबर वृक्षातील फळातील रसामुळे भगवान नरसिंहाच्या नखांचा दाह संपला व त्यांनी प्रसन्न होऊन औदुंबर वृक्षाला आशीर्वाद दिला की माझा व माता लक्ष्मीचा सदैव औदुंबर वृक्षांमध्ये वास राहील याचप्रमाणे श्री नरसिंह सरस्वती महाराज हे देखील भगवान नरसिंहाचे अवतार आहेत व त्यांनी जेव्हा अवतार कार्यामध्ये पंचगंगा कृष्णा संगमावर अमरापुरी या गावी वास्तव्य केले तेव्हा संगमावरील नदीवरचा औदुंबर वृक्षाखाली बसून तप करायचे तिथे तप करताना चौसष्ट योगिनी त्यांच्या पूजनासाठी त्या वृक्षाखाली येत असत्व जेव्हा नरसिंह सरस्वतीने अमरापूर सोडण्याचा निर्धार व्यक्त केला तेव्हा या चौसष्ट योगिनीनी महाराजांना विनंती केली की त्यांनी तिथून जाऊ नाही त्यावेळी नरसिंह सरस्वतीने सांगितले की काळजी करू नका मी सदैव या औदुंबर वृक्षामध्ये राहील याचप्रमाणे श्री नरसिंह सरस्वती महाराज हे देखील भगवान नरसिंहाचे अवतार आहेत व त्यांनी जेव्हा अवतार कार्यामध्ये पंचगंगा कृष्णा संगमावर अमरापुरी या गावी वास्तव्य केले तेव्हा संगमावरील नदीवरचा औदुंबर वृक्षाखाली बसून तप करायचे तिथे तप करताना चौसष्ट योगिनी त्यांच्या पूजनासाठी त्या वृक्षाखाली येत व जेव्हा नरसिंह सरस्वतीने अमरापूर सोडण्याचा निर्धार व्यक्त केला तेव्हा या चौसष्ट योगिनी महाराजांना विनंती केली की त्यांनी तिथून जाऊ नाही त्यावेळी नरसिंह सरस्वतीने सांगितले की काळजी करू नका मी सदैव या औदुंबर वृक्षामध्ये राहील औदुंबर वृक्ष हा शुक्र ग्रहाचा कारक मानला जातो व शुक्र ग्रह हा धन संपत्ती ऐश्वर यांचा कारक असतो त्यामुळे ज्या व्यक्तीचा शुक्र ग्रह मजबूत असतो त्या व्यक्तीचे जीवनामध्ये धन ऐश्वर संपत्ती याची कधीही कमतरता भासत नाही याचबरोबर या वृक्षांमध्ये नरसिंह आणि सरस्वतीचा निवास असल्यामुळे गुरु बलवान होतो व त्याचे त्या व्यक्तीला कोणत्याही कामामध्ये अडचण येत नाही हा उपाय करण्यासाठी आपण शुक्रवारी किंवा रविवारी केव्हाही गुरुपुष्य योगावर करू शकता पण हा उपाय करण्याच्या एक दिवस औदुंबर वृक्षाजवळ जाऊन त्याला हळदीने रंगवलेले तांदूळ आणि जल तसेच पिवळे फूल अर्पण करावे याशिवाय या झाडाला या अगरबत्ती लावून पूर्ण श्रद्धेने पूजा करावी व दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नानादी आटपून औदुंबराच्या मुळाचा लहान तुकडा कापावा तो तुकडा गंगाजल अथवा स्वच्छ पाण्याने साफ करून त्यानंतर हे मूळ आपल्या देवघरामध्ये एखाद्या चौरंगावर पिवळे वस्त्र अंथरून त्याच्यावर चण्याची डाळ ठेवून त्यांच्यावर हे मूळ ठेवावे आणि त्याची मनोभावे पूजा करून प्रार्थना करावी त्यामुळे अडलेली कामे तसेच जीवनातील सर्व संकटे आणि ग्रह दोष यातून मुक्ती मिळते आणि यानंतर हे मूळ शक्य असल्यास देवघरात ठेवावे किंवा एखाद्या चांदीचा किंवा स्टीलचा डबीमध्ये कुंकू टाकून ठेवावं याशिवाय आपण एखाद्या चांदीच्या टाईपमध्ये बनवून हातावरही धारण करू शकतो या उपायांमुळे आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील धनप्राप्तीचे नवीन मार्ग तयार होऊन आपल्यावर भूक प्रेत बाधा राहणार नाही तसेच कर्जातून मुक्तता मिळेल स्वामी भक्त असाल तर चैनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि मध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि हा व्हिडिओ सर्व स्वामी भक्तांना शेअर करा